पुरुषांच्या जीवाला धोका, आत्ताच पहा, अलर्ट व्हा. पुण्यात पुरुषासोबत असं काही घडलं की विश्वास बसेना झाला. ही गोष्ट कोणाच्याही कल्पनेच्या बाहेरची. पुरुष लोक घाबरले. महिला असलेल्या सहकाऱ्याने सुशिक्षित व्यक्तीसोबत जे केलं त्याने पुणे जिल्हा हादरला. पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. हे घडलंच कसं कळेना झालं. कोथरूड पोलीस स्टेशन अक्षरशः अवाक झालं. एक पुरुष, सुशिक्षित, सुसंस्कृत, कोल्हापूरहून पुण्यात आला आणि त्याच्यासोबत घडलं असं काही की पुरुष वर्ग हादरला. ही घटना आहे अशा महिलेची जिच्यावर कुणी शंका घेतली नाही, जिचं व्यक्तिमत्व पाहून कुणी म्हणालं अगदी सभ्य, स्मार्ट, सुसंस्कृत. पण तिच्या आवरणाखाली काय दडलं होतं हे उलगडायला पोलीसही हादरले. एक दिवस त्या पुरुषाला फोन आला. सभ्य आवाज, विश्वास वाटेल अशी भाषा. त्यांनी भेट घेतली आणि इथून सुरू झाली कथा, जी आज देशभर चर्चेत आहे. पुरुषाला कळतही नव्हतं की त्याचा एक एक पाऊल जाळ्यात अडकत आहे. त्या भेटीचे फोटो, कॅमेऱ्यात टिपलेले क्षण, शरीर संबंध आणि नंतर त्या क्षणांचा वापर. दडपण, ब्लॅकमेल, धमक्या. स्वतःला मी वकील आहे असं सांगणारी ती महिला कायद्याचे ज्ञान असल्याचे भासवत एवढ्या आत्मविश्वासाने बोलत होती की कुणालाही शंका आली नसती. पुरुष गोंधळला. त्याच्यासमोर निवडच नव्हती, विश्वास ठेवावा की सापळा ओळखावा. एक दिवस त्या पुरुषाने ठरवलं, बस आता पुरे. तो थेट पोलीस स्टेशनमध्ये गेला. कोथरूड पोलिसांना तक्रार दाखल झाली आणि केस उघडल्या क्षणापासून पोलीसही थक्क. आरोप इतके धक्कादायक की चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या कपाळावर आठ्या. ही महिला, तिने हे केलं. पुरुषांच्या प्रतिष्ठेवर हल्ला, ब्लॅकमेल, मालमत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न. जसा तपास वाढला तसं पोलिसांच्या समोर नवनवीन धक्के उलगडू लागले. मुळात केस फक्त ब्लॅकमेलची होती का, की त्यात अजून काही दडलं होतं? पुरुषाला मानसिक त्रास, आर्थिक दडपण आणि प्रतिष्ठेची भीती. या तक्रारीने मुंबई पुण्याच्या चर्चांना आग लागली आग लावली. तपासात पुढे समोर आलं, पुरुषासोबतचे फोटो, व्हिडिओ ज्यांचा वापर पैशांसाठी आणि इतर मागण्यांसाठी केला जात होता. पोलिसांनी केस नोंदवली. महिलेच्या आवरणाखालील चेहरा उघडा पडू लागला. आता प्रश्न असा, पुरुषही पीडित असू शकतो का? समाज का ऐकत नाही जेव्हा पुरुष मदतीसाठी ओरडतो? हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आला. पुण्यातील ही घटना पुरुषांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह लावणारी ठरली. पुरुषाने हिंमत केली, तक्रार केली, पोलीस पुढे सरसावले. आरोपी महिलेवर गुन्हा दाखल झाला. तपास सुरू आहे आणि या प्रकरणात अजून किती धक्के बाहेर येतील हे पुढील उलगडणारं सत्यच सांगेल. पुरुषांच्या जीवाला खरा धोका आहे का? समाजाने आता जागं व्हायला नको का? आज हे प्रकरण एका पुरुषाचं आहे, उद्या कोणाचं? म्हणूनच शेवटी आपण पुरुष असो वा महिला, तपास सुरूच आहे. पण एक गोष्ट मात्र खरी, सत्य पळून जाऊ शकतं पण लपून राहू शकत नाही.